अगं अगं आई म्हणत प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा तो कलाकार, साईन कॉस थिटा म्हणत स्टेज गाजवणारा तो कोकण कोहिनूर. हो, तोच आपला लाडका Onkar Bhojne आता पुन्हा आलाय महाराष्ट्राची हास्यजत्राच्या मंचावरती. काही महिन्यांपासून ओंकार कुठेच दिसत नव्हता. फॅन्स विचारत होते, ओंकार कधी येणार? आणि आता शेवटी चाहत्यांची ती इच्छा पूर्ण झाली आहे. होय, आता पुन्हा एकदा हास्याचा स्फोट होणार आहे, कारण Onkar Bhojne पुन्हा एकदा हास्य जत्रेत हजेरी लावत आहे. त्याचं रिटर्न म्हणजे एकदम दिवाळीचा धमाका. लग्न मंडपात चिडणारा मामा, अगं अगं आई म्हणत बिचारा बनणारा मुलगा, या भूमिकांनीच तर ओंकारला घराघरात पोहोचवलं. त्याचं परफेक्ट कॉमिक टायमिंग आणि एक्सप्रेशन म्हणजे जत्रेचं खरं आकर्षण. ओंकारने नुकतंच चित्रीकरण सुरू केलेलं आहे आणि काही दिवसातच तो पुन्हा दिसणार हास्य जत्रेच्या मंचावरती. चाहत्यांनी तर सोशल मीडियावरती पोस्ट टाकवायला सुरुवात केली आहे, welcome back Omkar. म्हणजेच आता दिवाळीत भेटणार दोन बोनस, फटाके आणि हसू. तुमचा Onkar Bhojne पुन्हा घेऊन येतोय हास्य जत्रेचा नवीन धमाल सीझन. तुम्ही एक्सायटेड आहात का? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.